वसमत येथील भाजपा युवा मोर्चाच्या पूर्व मंडळाच्या नियुक्ती या शनिवारी वीस सप्टेंबर रोजी जाहीर करण्यात आल्या. या निवडी भाजपचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष गजाननराव घुगे, आमदार तानाजीराव मुटकुळे व युवा मोर्चाचे हिंगोली जिल्हाध्यक्ष शिवाजीराव मुटकुळे, गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज, जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी बोड्डेवार, महिला जिल्हाध्यक्ष सौ उज्ज्वला तांबळे यांच्या आदेशानुसार व भाजपचे ज्येष्ठ नेते मदनराव नादरे पाटील व युवा मोर्चाचे वसमत पूर्व मंडळाच्या अध्यक्ष डॉक्टर मारुती बुट्टे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला. यावेळी युवा मोर्चा तालुका सरचिटणीस पदी दिगंबर नंदकिशोर सूर्यवंशी तर साईनाथ नागोराव साखरे यांची युवा मोर्चा तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी त्यांना नियुक्तीचे पत्र देऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपा वसमत तालुका सरचिटणीस संदीप रणखांब गिरगावकर, ग्रामपंचायत सदस्य रमेश दाळपुसे गिरगावकर, शिवाजी साखरे, अमोल वाघमारे, मारुती बारसे, शिवराज साखरे, आकाश सूर्यवंशी, शंकर सूर्यवंशी, नामदेव ढोके, नारायण जाधव, नितीन नावळे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.